स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सोलापूर राजकीय क्षेत्रामध्ये तिकीट वाटपावरून अनेक राजकारण घडल्याचे दिसून येत आहे. सुरुवातीला भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 5 मधून राजू आलुरे यांनी उमेदवारीचा इच्छुक फॉर्म भरला होता, पण शेवटच्या क्षणाला त्यांना उमेदवारी देण्यात न आल्याने त्यांनी अपक्ष म्हणून लढवण्याचा निर्णय घेतला. यावेळेस त्यांना फोन आला आणि स्वीकृत म्हणून निवडणूक लढवा असे सांगण्यात आले, पण त्यांनी त्याबद्दल दुजोरा दिला नाही. गेले 15 वर्षे आम्ही भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठतेने काम करतोय, पण चाटुगिरी करणाऱ्यांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिल्याचे भारतीय जनता पार्टीचे नाराज इच्छुक उमेदवार राजू आलुरे यांनी सांगितले. आम्ही मैदानात अपक्ष म्हणून लढणार आणि जिंकून दाखवणार असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
नाही, अजून त्यांचा आमचा काय संपर्क झाला नाही. आम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये होतो. आज आम्हाला चिन्ह मिळालं. इथून मालकाची दिशा मालक स्पष्ट करतील, पण आमची दिशा किंवा आमचा निर्णय ठाम आहे. आम्ही अपक्ष निवडणूक लढणार आणि जिंकणार
पण असं वाटत नाही का की एक सच्चा कार्यकर्त्याचा बळी गेलाय पक्षाकडून?
100%. आज लोक हे म्हणतात की ह्यांचा दोन वेळा पराभव झालाय, निकष हे लावलेत. मग ज्या व्यक्तीला तिकीट दिलं त्याचा बी दोन वेळा पराभव झालाय, त्या व्यक्तीचा बी दोन वेळा पराभव झालाय. मग ही कुठले निकष लावला? जी व्यक्ती बाहेरची आहे, आमच्या वार्डात सुद्धा त्यांचं मतदारात नाव नाही आणि पक्षांनी त्यांना बोलून, देवेंद्र कोठे त्यांना बोलून तिकीट देऊन जेणेकरून त्यांचा कोठे गट वाढवायचा, त्यांना भाजप वाढवायचं नाही आहे. 2029ला जर मोदी सरकार पडलं तर हे लोक 5 मिनिटात, हे लोक चालू आमदार आहेत ना देवेंद्र कोठे, 5व्या मिनिटात हे सगळे समर्थक घेऊन काँग्रेसमध्ये जातील. कारण आमच्या रक्तात काँग्रेस आहे, आमच्या रक्तात हिंदुत्व आहे, भगवा आहे. आमचा जीव जरी गेला, आम्हाला तिकीट नाही मिळालं तर आम्ही भारतीय जनता पार्टीत राहणार आहे.
आपण अपक्ष असा ठाम आहात.
अपक्ष ठाम आहे, निर्णय झालेला आहे, त्यात बदल होणार नाही. कुणाचाही दबाव आला तर
2 दिवसात अजून काय घडामोडी झाल्या?
कसल्याही घडामोडी घडू दे, असं कोण नाही आहे की आम्हाला प्रेशर आणू शकणारा.
ही
आम्ही हाडाचे कार्यकर्ते आहेत.
बंडखोरी म्हणायची का तुम्ही घेतलेला निर्णय म्हणायचा?
बंडखोरी म्हणताच येणार नाही. आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहेत. आमच्या ताटातलं घास हिरावून घेतलेत. आमचं यादीत नाव आलतं, यादीतलं नाव चेंज झालं. आमदारच्या घरात घटना घडल्यामुळे त्यांनी त्याचा गैरफायदा घेऊन आमचं यादीतलं नाव काढून त्यांना जे हवे ते लोक, त्यांच्या तळवे चढणाऱ्या लोकांना त्यांनी तिकीट देऊन त्यांचं गट निर्माण करायचा प्रयत्न करण्यासाठी आमच्यासारख्या निष्ठावान कार्यकर्त्याचा बळी दिलेला आहे.
काय विरोधकांना काय इशारा असेल?
विरोधकाला विचारा म्हणजे आम्ही त्यांना विरोध समजत नाही. माननीय आमदार विजयकुमारच्या माध्यमातून आम्ही गेल्या 10 वर्षात कोट्यावधी रुपयाचा निधी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. त्या विकासाच्या जोरावर आम्ही निवडणुकीला सामोरं चाललोय.
प्रभागातील नागरिकांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
प्रभागाच्या नागरिकाला आव्हान मी करण्यापेक्षा प्रभागातील नागरिकांनी माझं जेव्हा यादीत नाव आलं नाही, लोकांनी जर आम्हाला फोन करून सगळीकडे बोलून घेतले, तुम्ही उभा राहा, तुमच्यावर अन्याय झालेला आहे, निवडणूक आम्ही हातात घेतले, तुम्ही कसला विचार करू नका म्हणले. त्यांच्या भरोश्यावर मी मला आव्हान करायची गरज नाही. लोकांनीच आम्हाला सांगितलं की तुम्ही निवडणूक उभा राहा, ते आम्ही बघून घेऊ म्हणले.